आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी किसान काँग्रेसचे धाराशिव जिल्हाध्यक्षपदी दिलीप दादा भोकरे यांची निवड करण्यात आली आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील तसेच काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील, प्रदेश किसान काँग्रेस अध्यक्ष ज्ञानेश्वर साळवे, जिल्हा उपाध्यक्ष सयाजीराव देशमुख, जनसेवक अमोल कुतवळ, गौरीशंकर नकाते, गजानन चाफे, आबा गाडवे, उत्तमराव पाटील, शशिकांत कापसे, राजाभाऊ जाधव, चंद्रकांत सोनवणे, उत्तम भोकरे, आनंद भोकरे, रणजित भोकरे, राजेंद्र मुळेकर, विनोद पांढरे, रमेश मुळे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. AR news Marathi, Tuljapur.
चे राष्ट्रीय अध्यक्ष सतपाल सिंग साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष पराग पष्टे, प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर साळवे यांच्या मान्यतेने आज माझी किसान काँग्रेसच्या धाराशिव जिल्हा अध्यक्षपदी माझी निवड केली, त्याबद्दल मी प्रथमतः आभार मानतो. आणि तसेच जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष धीरजभैया पाटील यांच्या सहकार्याने माझी निवड झाली, त्याबद्दल मी दोघांचे आभार मानतो. आणि पुढील काळामध्ये फार मोठी जबाबदारी ह्या पदासाठी दिलेली आहे माझ्यावर आणि मी मुळात काँग्रेसचा कार्यकर्ता, गेली 30-35 वर्ष काँग्रेसमध्ये वेगवेगळ्या पदावर काम केलं. पहिल्यांदा उपसरपंच झालो गावचा, त्यानंतर सरपंच झालो, त्यानंतर अनेक कमिट्यावर काम केलं, दक्षता कमिटी असेल, पुरवठा कमिटी असेल आणि त्यानंतर मी पंचायत समिती सदस्य होतो काटगाव मतदारसंघातून. त्यानंतर मला तुळजाभवानी कारखान्यावर संचालक पदावर काम करण्याची संधी मिळाली. त्या अनेक पदातून आम्ही काँग्रेसच काम केलं आणि पाचदा काँग्रेसच्या उमेदवार निवडून येण्याचा आमचा सिंहाचा वाटा आहे. म्हणून यावेळेसुद्धा ज्यावेळी धीरजभैयाचे तिकिटाचं वादळ उठलं अनेकदा आमच्यावर प्रेशर आलं. मी म्हणलं काँग्रेसचा मी माझं रक्त आहे, काँग्रेस बरोबर राहणार. आणि दैवयोगाने धीरजभाईंना तिकीट मिळालं आणि धीरजभाया उमेदवार म्हणून काँग्रेसचे उभा राहिले. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभारलो, त्यांना निवडून आणण्याचा शर्तीचा प्रयत्न केला, पण आमच्याच काही लोकांनी थोडी गद्दारी केल्यामुळं थोडक्या मताने आमचा पराभव झाला. आणि आता जे पद आम्हाला मिळाले त्या माध्यमातून मी हाडाचा मूळ शेतकरी आणि त्या माध्यमातून आज जी परिस्थिती उद्भवली आहे की मराठवाड्यामध्ये असं आसमानी संकट आहे की सततच्या पावसामुळं घरदारं राहिली नाहीत, जमिनीची मातीसुद्धा राहिली नाही, पिकाचं तर फार मोठं नुकसान झालं, घरं वाहून गेली, जनावरं वाहून गेली, काय माणसाचा मृत्यूसुद्धा झाला. पण हे जे सरकार आहे, हे सरकार हे कशाचं कातड आहे, हे यांना जे म्हणतात ना म्हण आहे की तुमच्या गेंड्याचं कातड असल्यासारखं हे सरकार आहे. अहो, बाजूचं पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 आहे अनुदान आहे आणि आमच्यात 8,500 अनुदान. हे किती मोठं हे आहे मला सांगा. आणि देशामध्ये एक नंबरचं महाराष्ट्र आहे विकासाच्या ह्याच्यातून. आणि सततच्या आमची एक मागणी आहे महत्त्वाची की तुम्ही दुष्काळ जाहीर करा, दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला आधार द्या. त्या माध्यमातून शेतकऱ्याची परिस्थिती काय का सुधरेल आणि संपूर्ण कर्जमाफी करा, महत्त्वाची मागणी आमची. पण हे काय सरकार बघू, पंचनामे होऊ द्या, सगळं हे अशा पद्धतीने हे सरकार वेळ काढूपणा करायले, हे काही बरोबर नाही. आणि आम्ही ह्या पदाच्या माध्यमातून आता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय शेतकऱ्याला घेऊन राहणार नाही आणि अशा सरकारला नमतं घ्यायला लावणार आम्ही. आणि तुमच्या या माध्यमातून मी सांगतो की शेतकरी अगोदर खवळलेला आहे, कारण काही नाही, अहो अन्न पाणी नाही, घरं वाहून गेली, अहो ओघ आता लोकांचा सुटलाय, पण या सरकारला काय क्यू यायला तयार नाही. म्हणून मी एकच ह्या सरकारला विनंती करतो, विनंती हे विनंती करण्यापेक्षा आता रस्त्यावर उतरणार आहे आणि ह्यांना धडा शिकवणार आहे की शेतकरी काय ताकद असते आणि शेतकरी काय करू शकतो. त्यांना 50,000 अनुदान, संपूर्ण कर्जमाफी करायला लावल्याशिवाय आमच्या ह्या पदाच्या माध्यमातून, त्या काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही हे करायला लावल्याशिवाय राहणार नाही.